अरे राजा, थांब जरा, फक्त दोन मिनिटं माझं ऐकून घे. हो माहितीये, पुन्हा निवडणुका आल्या म्हणून सगळेजण येणार बोलायला, पण आज मी बोलते तुझ्याशी, पक्षासाठी नाही तर तुझ्या गावासाठी. प्रिय मतदार राजा, आता लवकरच गावाकडे सहली निघतील, देवस्थानाला जाणाऱ्या बसेस भरल्या जातील, घराघरात साड्या भेटवस्तू वाटल्या जातील आणि प्रत्येक गल्लीत झेंडे, पोस्टर, बॅनर लागतील. सगळं रंगतं वातावरण दिसेल. पण खरंच थोडं थांब आणि विचार कर. गेल्या पाच वर्षात तुझ्या गावात काय बदललं? गेल्या पाच वर्षात तुझ्या गावात काही बदललं? रस्त्यावरच्या खड्ड्यांइतकंच खोल वचन कुणी दिलं होतं का? शाळेचं छप्पर गळत असताना कुणी विचारलं का? आरोग्य केंद्रात डॉक्टर नसतानाही कुणी प्रश्न केला का? येणारा कोणीतरी खरंच तुझ्या गावासाठी आला होता की फक्त बॅनरबाजीसाठी फोटो काढायला आला होता? तू रोज ज्या रस्त्यानं चालतोस ना, तो खड्डा फक्त तुटक बांधकामाचाच नाही, तर मतदानाच्या वेळी केलेल्या तुझ्या मताचं प्रतिबिंब आहे. रोजचीच पाण्याची टंचाई, लाईट नसलेल्या घरात बसून गृहपाठ करणारा तुझा मुलगा, कचऱ्याच्या ढिगाऱ्याशी झुंजणारा तो शेजारचा सफाई कामगार, हे सगळं फक्त बोगस यंत्रणाच नाही तर आपल्या निवडीचंही चित्र आहे. कसं आहे ना, आपण रोज तक्रारी करत राहतो. रस्त्यावरील खड्डे, पाणी नाहीये, वीज नाहीये, रोजगार नाहीये. पण एक दिवस असा असतो जेव्हा या सगळ्याचा निर्णय घेण्याची ताकद आपल्या हातात येते आणि तो दिवस म्हणजे मतदानाचा दिवस. त्या दिवशी तुझं बोट फक्त बटन दाबत नाही, तर तुझं आणि तुझ्या गावाचं भविष्य ठरवतं. रस्त्यावरील खड्डा, मुलाच्या शाळेतील बाक, शेतकऱ्याच्या पिकाची किंमत आणि आपल्या गावातल्या विजेचा दिवा, हे सगळं तुझ्या एका बोटावर अवलंबून असतं. तू मतदान करतोस तेव्हा फक्त एखाद्या उमेदवाराला नाही, तू आपल्या भविष्याला निवडतोस. आणि मतदान न करणं म्हणजे म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण दुसऱ्याला देणं. जो मतदान करत नाही त्याला तक्रार करण्याचा काही हक्कच उरत नाही. तू आणि मी जर आपल्याला तात्पुरतं काय मिळेल एवढंच पाहिलं ना, तर गाव आपल्याला काही देऊ शकेल याचं उत्तर कधीच सापडणार नाही. यावेळेस कोणाच्या भाषणात नाही, तर आपल्या गावाच्या गरजांमध्ये आपण उत्तर शोधूया. जो उमेदवार खरोखर काम करतो ना, जो आपलं ऐकतो, जो गावासाठी उभा राहतो, त्याच्याच बाजूनं आपणही उभं राहूयात. कारण गाव बदलायचं असेल तर आधी आपल्यालाच बदलायला लागेल. आणि बदलाची पहिली पायरी म्हणजे मतदान.
या निवडणुकीत काय होईल माहित नाही, पण एवढं नक्की, जर आपण सगळ्यांनी विचार करून मतदान केलं ना, तर पुढच्या पिढ्यांचं आयुष्य उजळेल. गाव बदलायचं स्वप्न फार मोठं नाही, फक्त त्यासाठी आपण फक्त त्यासाठी आपण सगळ्यांनी जागं व्हायचं आहे. माझ्या मतदार राजा, यावेळी नक्की मतदान कर, पण डोकं ठिकाणावर ठेवून कर. आणि यावेळेस बॅनर पाहून नाही, तर बदल पाहून मत दे.